बघा शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लक्षपूर्वक बघा, या तेरा जिल्ह्यात प्रत-, जसं की प्रत्येकी शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस हजार रुपये पीक विमा जमा करण्यात आलेला आहे. आज अचानकपणे मुख्यमंत्र्यांनी विमा वाटपाचा इथं कायद्यानुसार इथे त्यांनी सूचना सकाळपासून इथं पीक विमा जमा होण्यास सांगितलेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात हा पीक विमा जमा झाला अशा शेतकऱ्यांनी आम्हाला मेसेज करून कळवावं, आमच्या जिल्ह्यात हा पीक विमा वाटप करण्यात आला, आम्हाला प्रत्येकी पंचवीस हजार रुपये आमच्या खात्यात जमा झाले, अशा प्रकारची चर्चा बऱ्याच शेतकऱ्यांनी कळवलेली आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात हा पीक विमा वाटप होणं सुरू झालेलं आहे का ते आपण पुढे सांगणारच आहोत. त्या अगोदर सकाळचा पीक विमा संदर्भातील न्यूजपेपरच्या माध्यमातून एक माहिती देण्यात आली आहे. तर बघा, अखेर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या तेरा जिल्ह्यातील बारा तासाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर तेरा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तेरा जिल्ह्यांमध्ये आज पीक विमा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे काय किंवा तुमच्या तालुक्याचं नाव आहे काय हे तुम्हाला लगेच बघायचं आहे. त्याच्या आधी जर का तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, तुमच्या जिल्ह्याचं किंवा तुमच्या तालुक्याचं नाव नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे अशी माहिती पीक विमा वितरित करण्याच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी एका न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर लक्षपूर्वक बघा, कारण असे होत आहे की तुमच्या जवळच्या शेतकऱ्याला हा पीक विमा मिळतो पण तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे ही सांगण्यात येणारी माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, लक्षपूर्वक बघा. बरेच शेतकरी पीक विमा वितरित होण्याची वाट पाहत होते. अशी वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांसाठी आता प्रतीक्षा संपलेली आहे. आता त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा केली जाणार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्या मोबाईलवरती असा मेसेज बँकेतून पाठवला आहे. तर बघा, ह्या मेसेज जसं की पीक विम्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा झाले अशा प्रकारचा मेसेज संपूर्ण शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती येत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पीक विमा कधी जमा करण्यात आला, कोणत्या पिकासाठी किती पैसे जमा करण्यात आले, कोणते तेरा जिल्हे यासाठी पात्र ठरले. जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर काय करायचं, कोणत्या ठिकाणी याची तक्रार करायची, पीक विमा कंपनीला करायची का बँकेला करायची, अशा प्रकारची माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री म्हणाले, दोन हजार चोवीस मध्ये कापूस, सोयाबीन आणि इतर पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, शेतकरी मोठ्या संकटात आले, त्यामुळे त्यांना एक आर्थिक मदत सोयाबीन कापूस उत्पादन शेतकऱ्यांचा प्रति हेक्टर पंचवीस हजार रुपये आज जमा करण्याचे आदेश बँकांना दिले आहे. अशा प्रकारची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली. याचबरोबर तुम्ही दोन हजार चोवीसचा पीक विमा भरला असेल, तुम्ही सोयाबीन, कापूस, तूर, मका, मूंग, बाजरी अशा प्रकारच्या तुम्ही पीक विमा नोंदणी केली असेल तर प्रति हेक्टर जवळपास तुम्हाला पंचवीस हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे, खात्यात वर्ग करण्यात आले आहे. परंतु या तेरा जिल्ह्यांमध्ये हे पैसे प-, जसं की पाठवण्यात आले याची यादी आपण पुढे बघणारच आहोत.
आणि उद्या कोणत्या तेरा जिल्ह्यात हा पीक विमा वाटप केला जाईल अशी महत्त्वपूर्ण माहिती आपण सांगणार आहोत. परंतु त्या अगोदर तुमच्या खात्यात हे पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टर जमा झाले का हे चेक करा, कारण बरेच दिवस झाले शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते. आता याच टेन्शन पीक विमा कंपनीला संपवले आहे. पीक विमा कंपनीच्या शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात इथं बहिष्कार केला जात आहे, परंतु दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या दोन वर्षात पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांची आर्थिक मदत केल्यामुळे शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीला आभार मानलं असं चित्र आता दिसून येत आहे. सर्वात पहिला आपण बघून घेणार आहोत कोणत्या बँकेत खात्यात पीक विमा वितरित करण्यात आला. तर बघा, पहिली बँक आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे खाते आहेत. यामध्ये पंचवीस हजार प्रति हेक्टर पीक विमा जमा करण्यात आला. दुसरी बँक आहे H D F C bank, तिसरी बँक आहे I C I bank, चौथी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, पाचवी बँक आहे बँक ऑफ बडोदा आणि सहावी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. त्याचबरोबर सातवी बँक आहे कोटक महिंद्रा बँक. अशा प्रकारच्या काही राष्ट्रीय बँक इथं या ठिकाणी सिलेक्ट केलेल्या आहे. तर बघू शकता या सांगण्यात आलेल्या बँक खात्यामध्ये आज प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपये जमा करण्यात आले. परंतु या सांगण्यात आलेल्या बँक खात्यामध्ये तुमचा आधार लिंक असेल, तुमच्या किसान कार्ड असेल तर तुम्हाला पुरावे तुमच्याकडे असतील किंवा पीक विम्याचे अर्ज भरताना हे दोन डॉक्युमेंट तुम्ही दिले असतील तर तुम्हाला तुमच्या खात्यात आजच हे पैसे जमा होणार. याचबरोबर आपण आज पीक विमा जमा करण्यात येणाऱ्या जिल्ह्यांची यादी बघणार आहोत. सर्वात पहिला जिल्हा आहे यवतमाळ, दुसरा जिल्हा आहे कोल्हापूर, तिसरा जिल्हा आहे नाशिक, चौथा जिल्हा आहे जळगाव, पाचवा जिल्हा आहे अहिल्यानगर, सहावा जिल्हा आहे धाराशिव, सातवा जिल्हा आहे परभणी, आठवा जिल्हा आहे बीड, नववा जिल्हा आहे बुलढाणा आणि दहावा जिल्हा आहे अहमदनगर, अकरावा जिल्हा आहे सातारा. याचबरोबर शेतकऱ्यांच्या दोन हजार चोवीसचा पीक विमा वितरित होणं आता सुरू झालेलं आहे. बाकी अशीच महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.